नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसोबतच राज्य अभ्यासक्रम आराखडा नव्या शैक्षणिक वर्षांपासून लागू करताना पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या निर्णयाचे राज्याच्या शैक्षणिक आणि राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीच्या प्रचाराची गरज असताना राज्य सरकार हिंदी भाषेचा प्रचार का करत आहे, असा प्रश्न विचारत विविध संघटनांनी, शिक्षण तज्ज्ञांनी हा निर्णय मागे घेण्याची विनंती शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. तर मनसेनेही आक्रमक भूमिका घेऊन भाषा युद्धाचा इशारा दिलाय. या हिंदी सक्तीला काही संघटनांनी विरोध केलाय तर काही राजकीय नेत्यांनीही यावर खडसून टीका केली आहे. ही भाषा सक्ती खरंच गरजेची आहे का, त्याचे राजकीय पडसाद काय उमटले ते पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण हिंदी सक्तीला सामाजिक विरोध कसा आहे ते पाहूयात. पहिलीपासून Hindi Bhasha सक्तीची असणार नाही असे स्पष्ट स्वच्छ शब्दात जाहीर करावे. हिंदी सक्तीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भ देऊन खोटे बोलणे आणि राज्यघटनेला अनुसरून घेतलेल्या शपथेचा भंग करण्याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना कायदेशीर नोटीस काही वकिलांनी बजावली आहे. त्यामध्ये आहेत advocate Asim Sarode, advocate Shriya Awale, Arhan Dhotre, advocate Rohit Tilekar यांनी ही नोटीस मुख्यमंत्र्यांना बजावली आहे. इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याचा घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचं त्याबद्दल मुख्यमंत्री आणि सरकारने स्पष्टपणे आणि शब्द चालाकी न करता तो निर्णय मागे घेतला असं जाहीर करणं आवश्यक आहे. अनिवार्य हा शब्द काढला असं सांगून इतर अटींच्या माध्यमातून हिंदीला तिसरी भाषा म्हणून महाराष्ट्रात पहिलीपासून शिकवावीच लागेल अशी सक्ती करण्याच्या जागा तयार करणे हे चांगल्या राज्य प्रशासनाचं लक्षण नाही. मुख्यमंत्र्यांनी खोटे नाटे न पसरवता राज्यातील मराठी शाळा अस्तित्वात राहतील यासाठी प्रयत्न करावेत असं वकिलांचं म्हणणं आहे. त्यामध्ये Marathi Abhyas केंद्राने देखील विरोध केलाय. सरकारने अनिवार्य ऐवजी सर्वसाधारण एवढाच बदल करून शुद्धीपत्रक प्रसिद्ध केले. हिंदी सक्तीने शिकवावी असं NEP मध्ये म्हटलेले नाही. सरकारने कोणाशीही चर्चा न करता निर्णय घेणे हे निषेधार्ह आहे. अन्य भारतीय भाषा शिकवण्यासाठीच्या सुविधा शाळांमध्ये आहेत का? उत्तर भारतीय बिहारींना सरकारने सक्तीने मराठी शिकवावी असं डॉक्टर दीपक पवार, जे की महाराष्ट्र अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हटलंय. फक्त सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातच हिंदी सक्तीचे तीव्र पडसाद उमटले नाही तर त्याचे राजकीय पडसाद देखील उमटले, ते काय पाहूयात. यामध्ये मनसेची भूमिका जी आहे ती फार आक्रमक आहे. Raj Thackeray काय म्हणतात ते पाहूयात. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राजभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकवायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणांपर्यंत आणायची अजिबात गरज नाही. या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झाले? भाषावर प्रांतरचनेच्या तत्वाला हरताळ फासला जात आहे असं Raj Thackeray म्हणाले. तर उद्धव ठाकरेंची भूमिका काय ते पाहूया. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. इथलं मीठ खाता आणि मराठीला विरोध करता, आम्ही हिंदीची सक्ती कदापि होऊ देणार नाही. हिंदी सक्ती करण्याची गरजच काय? हिंदीला आमचा विरोध नाही, पण हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही. हिंदी सक्ती करायची तर ती Gujrat मध्ये करा. निवडणुकीच्या तोंडावर मराठी आणि अमराठीमध्ये भांडण लावण्याचा कार्यक्रम भाजपने केलाय, म्हणजे हे भ्रष्टाचार करायला मोकळे, अशा तीव्र शब्दात उद्धव ठाकरेंनी हिंदी सक्तीचा कडाडून विरोध केलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Sharad Pawar यांनी काय म्हटले ते पाहूयात. हिंदीची सक्ती असू नये, पण हिंदी भाषेचे द्वेष करणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही. फक्त सक्ती असू नये. शेवटी त्या विद्यार्थ्याला जे हवंय ते त्याने करावं. त्याच्या पालकांनी त्याला जे मार्गदर्शन केलंय त्यानुसार निर्णय घ्यावा. हिंदीची सक्ती नको. एखाद्याला येत असेल किंवा शिकत असेल तर काही बोलण्याचं कारण नाही, असं Sharad Pawar म्हणाले. तर राष्ट्रवादीचे Ajit Pawar काय म्हणाले ते पाहूयात. मराठी ही आपली मातृभाषा आहे. ज्यांना काही उद्योग शिल्लक नाही ते हिंदी भाषेचा विरोध करतायत. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, तसेच इंग्रजी ही जागतिक भाषा आहे. तिन्ही भाषा आपल्यासाठी महत्वाच्या आहेत, त्यामुळे हिंदीला विरोध करण्याचं काही कारण नाही. मराठी आपली मातृभाषा आहे आणि काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. त्यामुळे ज्यांच्याकडे काही उद्योग नाही ते हिंदी भाषेला विरोध करतायत, असा टोला अजित पवारांनी लगावलाय. एकूणच काय तर राज्यात पहिल्या इयत्तेपासून तिसऱ्या भाषेचे शिक्षण अनिवार्य करतानाच ही भाषा हिंदीच राहील अशी पूर्णपणे दक्षता घेणारे शुद्धीपत्रक राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने जारी केले. अन्य भाषांच्या शिक्षणासाठी अटींचे अडथळे ठेवताना शिक्षण विभागाने अप्रत्यक्षपणे हिंदीची सक्ती केली आहे. त्यामुळे हा निर्णय जाहीर होताच राज्यात त्याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. तुम्हाला काय वाटतं, Hindi Bhasha सक्तीची करणं गरजेचं आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.